वनुसल्ली अला वनुसल्ली अला अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फौज बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. बिरादरान इस्लाम, अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. छत्रपती शिवरायांच्या जन्माने ऐतिहासिक झालेल्या किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आणि या शिवजन्मभूमीमध्ये येणाऱ्या जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने आज या ठिकाणी काही महत्त्वाच्या घोषणा करण्यासाठी या ठिकाणी मुस्लिम समाजाचे तरुण जमा झालेले आहेत आणि काही घोषणा या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्या अगोदर आपल्या सदा बाजारपेठ येथील मयूर संगमनेरकर यांचं आकस्मिक निधन झाले. सर्वप्रथम मी सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांना आदरांजली व्यक्त करतो. त्याचसोबत काही दिवस अगोदर एका राजकीय पक्षाचे आमदार मंगलप्रभात लोढा यांनी कुराण वाचायचं असेल तर पाकिस्तानला जा असं सांगितले असल्या कारणामुळं आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी सुद्धा आज या ठिकाणी जमा झालेलो आहोत. त्याचसोबत जैन मुनी निलेशचंद्रजी स्वामी यांनी जे कबूतरखान्याच्या संदर्भात त्यांनी आंदोलन केलेलं आहे, त्यांनी आता मध्यंतरी एक सांगितली घटना का काशी आणि मथुरा आम्ही हातात घेऊ आणि त्यांनी असंही सांगितलं का वेळ पडल्यावर आम्ही शस्त्रे हातात घेऊ. आता आपण जर बघितलं का जैन धर्माचा जो हा पाया आहे अहिंसा परमधर्म आणि जैनम ख्याती शासनम यालाच हा छेद देण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. या मुनींनी, या स्वामींनी, या महाराजांनी खऱ्या अर्थानं त्यांच्या धार्मिक शिक्षण लोकांना द्यायला पाहिजे, त्यांना चांगल्या वागणुकीसंदर्भात त्यांनी सांगायला पाहिजे, परंतु असे न करता ज्या ते ज्या वेळेला जातीयवादी भाषणं करतात आणि पुढारी त्यांना मदत करतात. आपण बघितलं का मागच्या काही काळा अगोदर संग्राम जगताप, संग्राम भंडारे, निलेश राणे, नितेश राणे, गोपीचंद पडळकर ही जी मंडळी या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अशी चुकीचे वक्तव्य करतात तर त्यांचा निषेध व्यक्त करणे हे गरजेचे असते आणि त्यांना धडा शिकवणंसुद्धा गरजेचे असते. त्यामुळे आज सर्वप्रथम या सगळ्यांचा निषेध व्यक्त करतो आणि यांच्या अशा वागणुकीमुळं जे हिंदू मुस्लिम तणाव निर्माण झालेले आहेत, आपण बघितलं असेल का काही वर्षा अगोदर अशी घटना होती का मुस्लिम समाजाच्या मशिदींमध्ये हिंदू धर्मांच्या धर्मग्रंथांबद्दल त्यांच्या चांगुलपणाबद्दल भाषणं व्हायची. आपल्या शाळांमध्ये आता विश्वात्मके देवे येणे वागतने तोषावे तोषोनी मददावे पसायदाने पसायदानाने सुरुवात व्हायची आणि हिंदू मुस्लिम एकताही चांगल्या प्रकारे नांदत असायची. परंतु या सगळ्यांना छेद देत दोन हजार चौदा पा सालापासून आपण बघितलं तर तसं सहा डिसेंबर ब्याण्णवपासूनच ही हिंदू मुस्लिम दरी निर्माण व्हायचं काम चालू झालेलं आहे. पण आपण तसं खऱ्या अर्थानं बघितलं तर दोन हजार चौदापासून ह्याला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं ह्या जातीवाद्यांचा निषेध करणे सुद्धा आपली कर्तव्य आणि जबाबदारी आहे. आणि जी लोकं संविधानद्रोही आहे, जे आर्टिकल पंचवीसचा विरोध करून मुस्लिमांचा द्वेष करतात, त्यांचासुद्धा निषेध होणे या ठिकाणी गरजेचं आहे. त्यामुळे तमाम मुस्लिम समाजाच्या वतीने मी यांचा निषेध व्यक्त करतो. त्यासोबत आपण जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुका बघितल्या, या निवडणुकांमध्ये जी प्रभाग रचना सदोष पद्धतीनं झाली, त्या प्रभाग रचना सदोष झाल्याच्या नंतर आपण मुख्याधिकाऱ्यांना सी पी सी ऐंशीच्या अंतर्गत नोटीस दिली. नोटीस दिल्याच्या नंतर त्यांनी पुन्हा एकदा मतदार यादी बनवताना प्रचंड गोंधळ केला आणि मतदार याद्यामध्ये इकडचे मतदार तिथं, तिकडचे मतदार तिथं इथं असे करून त्यांनी प्रचंड मोठ्या चुका केलेल्या आहे. कोणत्याही प्रकारे त्यांनी चाचपणी केली नाही, त्यांची माणसं पाठवली नाही. काही राजकीय पुढाऱ्यांच्या इन्फ्लुएन्समध्ये ते हे काम करत होते, हे सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यामुळं निवडणुका संपल्या संपल्या निवडणुका आता आपण थांबवू शकत नाही, त्यामुळे निवडणुका संपल्या संपल्या आम्ही सी आर पी सी एकशे सत्त्याण्णवनुसार यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रोसिजर चालू करणार आहे. आणि तुम्हा सगळ्यांच्या या चॅनलच्या माध्यमाने सांगू इच्छितो का मुख्याधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याचसोबत ज्या वेळेला आम्ही घोषणा केली मागच्या वेळेला का आम्ही एम I मानतो, तर अनेक चुकीच्या पद्धतीनं इतर समाजामध्ये वल्गना करण्यात आल्या, मुस्लिम समाजामध्ये सुद्धा गैरसमज पसरवण्यात आले. त्यामुळं एम I एमच्या संदर्भात एम I am काय पहिल्यांदा जुन्नर शहरामध्ये येत नाही, एम I am वास्तविकरित्या दुसऱ्यांदा या शहरामध्ये येत आहे. मागची निवडणूकसुद्धा त्यांनी एम I एमनी निवड नगराध्यक्षांनी काही नगरसेवक खाली देऊन लढले होते, परंतु आम्ही केलेली सल्ला मसलत, मुस्लिम समाजाशी केलेली चर्चा, त्यानंतर आम्ही असा आज या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जाहीर करतो का एम I एमच्या माध्यमातून आम्ही या पुढच्या निवडणुका लढणार नाही, तर अपक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी निवडणुका लढणार आहोत. वास्तविकरित्या एम I am काय हा हिजबुल मुजाहिदीन किंवा जैश ए मोहम्मद सारखा अतिरेकी संघटना नाही आहे. हा पक्षसुद्धा एक रश नोंदणीकृत राष्ट्रीय पक्ष आहे आणि घटनेच्या चौकटीत एक काम करणारा पक्ष आहे. असदुद्दीन साहेबांनी वेळोवेळी आपण बघितलंय का ऑपरेशन सिंदूर संदर्भात किंवा भारत पाकिस्तान मॅचला विरोध करून एक संसदरत्न व्यक्ती कशा पद्धतीनं ह्या सगळ्या बाबींना विरोध करून देशाची बाजू त्यांनी मांडली. असे असताना आम्ही तो पक्ष आणत होतो, परंतु समाजातील घटकांनी सांगितल्यामुळं त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही हा पक्ष आणि या पक्षातून होणाऱ्या निवडणुका आम्ही ड्रॉप करतो. कारण त्यांनी अशा पद्धतीने सांगितलं का एम I आले तर जुन्नरमध्ये दंगली होतील, जुन्नरमधलं वातावरण खराब होईल, त्यामुळं आम्ही हा सगळा विषय ड्रॉप करतोय. आणि दोन हजार तेरामध्ये का जुन्नरमध्ये दंगली झाल्या नाही का, किंवा त्याच्या मागं दंगली झाल्या नाही का?
आपण जर बघितलं का दोन हजार तेराची दंगल झाली ती कशी झाली, त्याचे कारणीभूत काय आहे, त्याची कारणीमीमांसा केला असताना कोण याला दोषी होतं आणि ती आता कुठं आहे, त्याच्यामुळं हा अतिशय महत्त्वाची बाब आहे. दंगल किंवा दंगल सदृश परिस्थिती किंवा कोणतीही चुकीची बाब आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही आज ही निवडणूक अपक्ष लढण्यासंदर्भात सा इथे घोषित करत आहोत. दोन हजार तेराची दंगल झाली त्याच्यामध्ये मी स्वतः वकील होऊन दोन्ही समाजाचे वकीलपत्र घेऊन, म्हणजे वकीलपत्र मी मुस्लिम समाज जरी घेतलो असलो तरी त्यांचे वकील नसताना मी त्यांच्या बाजूने क्रॉस घेतल्या आणि सरतेशेवटी सगळी मुलं जी ब्याण्णव आरोपी त्याच्यामध्ये होते ते निर्दोष सुटलेले आहे. जुन्नर तालुक्यात आण्यापासून नाण्यापर्यंत ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार झाला, आण्यामध्ये मुस्लिम समाजावर अन्याय झाला त्या ठिकाणी आम्ही गेलो. बेले बांगरवाडीमध्ये कब्रस्तानावरून आमचे एक प्रांताधिकारी त्या ठिकाणी मरण पावले होते, त्या ठिकाणी काही राजकीय पुढाऱ्यांनी ही मयत जवळपास चार ते पाच तास त्या ठिकाणी थांबवली. त्यामुळं आम्ही जी मयत थांबवणारे होते त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. नारायणगावमध्ये मुस्लिम तरुणावर हल्ला झाला, तीन पोरं आमची सिरियस होती, त्यावेळेला आम्ही रात्रभर तिकडे जाऊन तीनशे सात गुन्हे दाखल केले त्याच्यावरती आणि त्यांना जेलमध्ये टाकलं. पारुंड्यामध्ये आमच्या एक मुस्लिम समाजाला प्रचंड मारहाण करण्यात आली, तिथं सुद्धा आम्ही जाऊन आंदोलनं केली आणि ह्या लोकांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. फक्त मुस्लिम समाजाला काम मदत न करता आपण जर बघितलं तर आण्यापासून नाण्यापर्यंत जे जे वंचित घटक आहे, जे जे हिंदू समाजातले गरीब गोरगरीब आहे, ज्यांना अन्याय ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी मदत केलेली आहे. आळेफाटा पिंपळवंडीमध्ये एक कसबेबाई सारख्या एका महिलेच्या महिलेची जमीन एकाने लुटली, त्या संदर्भात सुद्धा आम्ही एफ आय आर केलेली आहे. पिंपरी पेंढारमध्ये अमित पोटे सारखा तरुण आंदोलन करतो, त्याच्या सुट्टा त्याच्यासाठी सुद्धा आम्ही जाऊन त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. अनेक लोक तिथं देवगिरी कंपनी, जयसिंग पोटे आमचे मित्र आहेत, अनेक प्रकरणामध्ये आपण आण्यापासून नाण्यापर्यंत आणि जुन्नर शहरामध्ये सुद्धा आपण इतर समाजांना मदत करत असतो. अनेक या ठिकाणी आपण ऑपरेशन केली, त्याच्यामध्ये कधीही हिंदू मुस्लिम हा भेदभाव आम्ही या ठिकाणी केला नाही. अनेक हिंदूंचे ऑपरेशन सुद्धा आम्ही या ठिकाणी केलं आहे. कोणत्याही गल्लीत गेलो तर आपण तिकडे दहा पंधरा ऑपरेशन आपण दहा दहा पाच पाच लाखाचे ऑपरेशन मोफतमध्ये या ठिकाणी केलेले आहे. अनेक माझ्या केसेसमध्ये मी जी वकिली करत असताना गोरगरिबांना मदत करण्यासाठी अनेक पक्षकारांचे मी एक रुपयासुद्धा हात लावत नाही. मी ज्या वेळेपासून समाजामध्ये कार्यरत झालो, माझा भाऊ मागच्या वेळेला सैदवाडा या ठिकाणी आणि अलीखाना या ठिकाणी उभा होता, तीस मतांनी पडला होता तो, परंतु आम्ही तो मनात राग आणि द्वेष न ठेवता आम्ही पुन्हा नव्या दामानं काम चालू केलं. त्या ठिकाणी आम्ही काम चालू केल्यानंतर शिया सुन्नी एकतेवर काम केलं. मागील सात आठ वर्षापासून एकही भांडण दंगल नाही. दर चार महिन्याला, पाच महिन्याला, सहा महिन्याला त्यांचे आमचे वाद व्हायचे, परंतु आम्ही त्यांच्यासोबत कॉर्डिनेशन करून एक व्यवस्थित पद्धतीने चांगला ट्रॅक निर्माण केला आणि शिया सुन्नी एकतेवर, इत्तेहादवर काम केलं. त्याचसोबत जुन्नरमधले असणारे वेगवेगळे गट आहे, धार्मिक गट, त्यांनासुद्धा आम्ही एकत्र केलं. जुन्नरमध्ये सुन्नी तबलीग हा वादसुद्धा आम्ही जवळपास संपुष्टात आणला आणि इत्तेहाद समाजामध्ये, संघटन समाजामध्ये व्हावं यासाठी आम्ही अहोरात्र काम केलं. आपण बघितलं मागच्या काही दिवसा अगोदर का सिपाही मुल्ला या ठिकाणची आणि माई मुल्ला या ठिकाणची काही तरुण मुलं खानापूर या गावामध्ये व्हॅक्सिन करून येत असताना खानापूर या गावामध्ये त्यांना मारहाण करण्यात आली होती आणि मारहाण करून त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं आणि एफ आय आर फायनल टप्प्यात होती. आणि त्यावेळेला मी स्वतः तिकडं जाऊन त्या पोरांना लॉकअपमध्ये काढून आणि अधिकाऱ्यांशी संघर्ष करून त्यांना आपण बाहेर काढलं होतं आणि त्यांना मदत केली होती. त्या पोरांनी ज्या राजकीय पक्षासाठी काम केलं होतं त्या लोकांच्या घरी ते ज्या ज्यावेळेला गेले रात्री अपरात्री, तर त्यांनी त्यांना सांगितलं की आम्ही रात्री अपरात्री पोलीस स्टेशनला येत नाही, तुम्हाला पाहिजे तिथं जावा. हा इतिहास तुमच्या आमच्या समोर आहे. आम्ही कधीही जातपात धर्मपंथ मानला नाही. आमचं काम केलं नाही म्हणून आम्ही त्याचं काम करणार नाही अशी कधीही राजकीय पॉलिसी आम्ही घेतली नाही. आम्ही राजकारण करतो परंतु म हृदयाने करतो, अंतःकरणाने करतो, कुणावर अन्याय करत नाही, अत्याचार करत नाही. त्याचसोबत आपण बघितलं का माई मोहल्ल्यामध्ये एकदा गणपती विसर्जनाच्या एक दिवस अगोदर दगडफेक झाली होती. त्या दगडफेकीच्या नंतर तणावाची परिस्थिती निर्माण झाली आणि सध्या बाजारपेठेमध्ये जवळपास पाचशे ते सहाशे तरुण त्या ठिकाणी जमा झाले आणि दंगलजन्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. आणि या परिस्थितीमध्ये मी स्वतः तिकडे जाऊन ज्यावेळेला मुस्लिम समाजाची काही तरुण पोलिसांनी ताब्यात घेतली तर त्यावेळेला स्वतः जाऊन तिकडे पोलिसांशी संघर्ष करून ती पोरं परत घेतली ताब्यात आमच्या आणि त्यांना सोडवण्यात आलं आणि कोणती एफ आय आर या ठिकाणी केली नाही. त्याच्यानंतर काही दिवसांनी कालिका माता मंदिरावर काही दगडफेक केली आणि तोच दगडफेक त्या गणपती विसर्जनावर करणारा होता <clears throat> म्हणून त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला, त्याच्यावर एकशे एकावन्न तीन डिटेन्शन करण्यात आलं आणि त्याला येरवडा जेलमध्ये टाकण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. इंडिया पाकिस्तानची मॅच संपली आणि आपला भारत हरला आणि पाकिस्तान त्यावेळेला जिंकला म्हणून तिकडच्या काही समाजकंटकांनी फटाके फोडले. फटाके फोडल्यानंतर गावामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली आणि हिंदू मुस्लिम दंगल होण्याची परिस्थिती निर्माण झाली. त्यावेळेला सुद्धा आम्ही त्या पोराला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. आपण जुन्नरमध्ये बघितलं, सकल हिंदू मोर्चाच्या माध्यमातून मिलिंद एकबोटे या ठिकाणी आले, चुकीची भाषणं केली. जुन्नरच्या लोकांचे पाकिस्तानच्या लोकांचे संबंध आहे, आम्ही त्या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश द्यावे असा असा अर्ज दिला आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा असा अर्ज केला आणि आजही तो अर्ज प्रलंबित आहे.
मनोहर भिडे या ठिकाणी त्यांनी रॅली केली. रॅली करून किल्ल्यावरची मशिदीची तोडफोड केली. त्या तोडफोडच्या प्रकरणामध्ये आपण बघितलं तर आम्ही पुढे येऊन तीन एफ आय आर याच्यामध्ये केल्या. त्यांची रॅली मुस्लिम एरियामधून जाणार होती. आम्ही एस पी साहेबांशी चर्चा केली, डी वाय एस पी साहेबांशी चर्चा केली आणि ती रॅली मुस्लिम गल्लीमधून इलाक्यामधून न जाता ती हिंदू एरियामधून जावी यासाठी प्रयत्नशील झालो आणि तो त्यांचा डाव त्या ठिकाणी आम्ही हाणून पाडला आणि तीन एफ आय आर आजसुद्धा त्या प्रलंबित आहे. अशा पद्धतीनं जे जातीवादी लोक आहे त्यांनी वारंवार जुन्नर शहरामध्ये दंगलजन्य परिस्थिती निर्माण केली, तसा करण्याचा प्रयत्न केला, परंतु आपण तो डाव त्यांचा हाणून पाडला आणि वारंवार या ठिकाणी जातीय तेढ निर्माण करत असताना सुद्धा मुस्लिम समाजाला शांततेने आणि संयमाने भूमिका घ्यायला भाग पाडली. आणि हे करत असताना जर आम्ही एम आय मानलं तर दंगलजन्य परिस्थिती निर्माण होईल अशी परिस्थिती काही लोकांनी केली तर जाऊ दे, हरकत नाही. लोकशाही मार्गाने प्रत्येकाला आपापले अधिकार आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो का आम्ही अपक्ष या ठिकाणी निवड निवडणूक लढवत आहोत. प्रभाग क्रमांक पाचमधून माझा लहान भाऊ इसाक कागदी हा त्या ठिकाणी उभा राहणार आहे आणि त्याच्यासोबत एक महिला त्या ठिकाणी उभी राहणार आहे अपक्ष. त्यासोबत मी स्वतः प्रभाग क्रमांक दहा ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणाहून मी माझी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून उमेश उमेदवारी ही जाहीर करत आहे. मागील अनेक दिवसापासून अनेक अफवा या ठिकाणी चालल्या होत्या का बाबा मी सेटलमेंट केली बाय पाचमधून एका राजकीय व्यक्तीला मी बाय दिला, दहामधून मी आलो, किंवा मी तिकडून दहा लाख घेतले, तिकडून तीस लाख घेतले, तिकडून चाळीस लाख घेतले, अशा चुकीच्या पद्धतीनं काही राजकीय लोकांनी अफवा उठवल्या. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, ज्या वेळेला नगराध्यक्षाची निवड होती, आता मी वजूमध्ये आहे, मी एकही शब्द खोटं बोलणार नाही. तीस लाख रुपये अझीमभाई तिरंदाज आणि अब्दुल चौधरी, या आज हयात नाही अब्दुल चौधरी, परंतु अझीमभाई तिरंदाज हयात आहे. माझ्या घरात तीस लक्ष रुपये आणले होते, मी त्या तीस लक्ष रुपयाला लात मारलेली आहे. समाजासाठी कोणताही त्याग देऊ, परंतु समाजाची मान कधी खाली घालू देणार नाही, हा आमचा वचन समाजासाठी आहे, मरेपर्यंत आहे, होता आहे आणि राहणार. समाजासाठी त्याग आणि बलिदान देत असताना आम्ही कधीही आमच्या जीवाची पर्वा केली नाही, आमच्या व्यवसायाची पर्वा केली नाही, आमच्या आयुष्याची पर्वा केली नाही. समाजासाठी बहुमूल्य वेळ आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. आपण पैशाला पैसा उभा करू शकतो, परंतु आपला जो बहुमूल्य वेळ जो आपण समाजासाठी खर्च करतो तो वेळ कधी त्याची भरपाई होऊ शकत नाही. जुन्नर तालुक्यात हिजाबचं प्रकरण चालू झालं आणि विविध कॉलेजमध्ये आणि शाळांमध्ये हिजाबसाठी कंपल्शन करण्यात आलं. प्रत्येक शाळेमध्ये जाऊन त्यांच्याशी संघर्ष केला आणि सुप्रीम कोर्टाचे निकाल येईपर्यंत, सुप्रीम कोर्टाचा न्यायनिवाडा येईपर्यंत आम्ही त्या ठिकाणी यांचे सगळे डाव हाणून पाडले.
पारुंड्याला ज्यावेळेला आमच्या एका मुस्लिम तरुणाला मारहाण करण्यात आली ऐन दिवाळीच्या तोंडावर, या सगळ्यांना आम्ही येरवडा जेलमध्ये टाकलं. हे सगळे घटना होत असताना काही लोक म्हणत आहेत की सुरक्षिततेची जबाबदारी आमच्याकडे आहे. काही धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणतात का सुरक्षितता आमच्या खांद्यावर आहे. मग यांच्या जर खांद्यावर सुरक्षितता आहे तर काय फक्त निवडणुकाच्या तोंडावरच यांच्या खांद्यावर सुरक्षितता असते का? निवडणुका आल्या काय भाषणं करतात, मुस्लिम समाज काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि आण्यापासून नाण्यापर्यंत ज्यावेळेला मुस्लिमांवर अनन्य अन्याय अत्याचार होतात, गोरगरिबांवर अन्याय अत्याचार होतात, तर मग यांची सुरक्षिततेची हमी कुठं जाते? मुस्लिम समाजाला सुरक्षिततेची हमी मरेपर्यंत आम्ही देणार, आम्ही मुस्लिम समाजाच्या पाठीशी उभं राहणार. हे आमचे मुस्लिम समाजाशी आम्ही या संदर्भात आणि गोरगरीब वंचितांच्या संदर्भात आम्ही कटिबद्ध होतो आहे आणि मरेपर्यंत राहणार. त्यासोबत आपण जर विचार केला का मी काही काळ राष्ट्रवादीसोबत होतो, काही काळ मी शरददादासोबत होतो, परंतु ज्या ज्या वेळेला आमच्या तत्वांना तिलांजली त्या ठिकाणी देण्यात आली, घड्याळ आणि भाजप एकत्र आलं, आम्ही त्यांना सोडून टाकलं. कारण आमच्या तत्वात भाजप किंवा तत्सम जातीयवादी पक्षांना मदत करणे आमच्या तत्वात बसत नाही. शरददादा हे ज्या जोपर्यंत अपक्ष होते तोपर्यंत ठीक होतं, ज्या वेळेला ते शिंदे गटामध्ये गेले आम्ही त्यांना तिलांजली दिली, त्यांच्यासोबत आमचा काहीही संबंध नाही. आम्ही जातीवाद्यांच्या विरोधात होतो आहे आणि मरेपर्यंत राहणार आणि शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत जातीवाद्यांसोबत लढत राहणार आणि कोणत्याही आमच्या तत्वांना आम्ही बळी देणार नाही. काही व्यक्ती समाज विकत घ्यायला निघालेले आहेत. आम्ही तीस लाखाचा बजेट, आमचा पन्नास लाखाचा बजेट, आमचा हा मुस्लिम समाज हा स्वाभिमानी आहे आणि खुद्दार आहे. त्याच्यामुळे ज्या ह्या वल्गना करत आहे ह्या समाजावरती फार मोठं हे लांछन लावत आहे का आम्ही समाजाला चाळीस लाख देऊ, पन्नास लाख देऊ, तीस लाख देऊ. त्यामुळे समाजाने हे समजायला पाहिजे का ह्या निवडणुका पैसा विरहित स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवारांना आम्ही आमच्या आयुष्यात सुपारीचा खांड काढला नाही. आमच्या जेवढे माझ्यासोबत माझा भाऊ आहे त्यांनी आजपर्यंत सुपारीचा खांड खाल्ला नाही. कोणत्याही प्रकारे आम्ही नशा करत नाही, कोणत्याही प्रकारे आम्ही बाहेर दुष्कृत्य केलं नाही, कोणत्याही गोरगरिबांना आम्ही लुबाडलं नाही. एकही सिंगल व्यक्ती जर आला तर आम्ही राजकारण सोडून टाकू. त्यामुळे आम्ही आमचं चारित्र्य हे निवडणुकांच्या माध्यमातून असून द्या किंवा समाजकारणाच्या माध्यमातून असून द्या, आम्ही आमचं चारित्र्य स्वच्छ ठेवलेलं आहे. अफवा काही येऊन द्या, अफवेवर कुणी कुणीही बळी पडत नाही. मुस्लिम समाजाचा पहिल्यापासून आमच्यावर विश्वास होता, आहे आणि राहणार. आमचा स्वाभिमानाचा लढा आहे. आमदार खासदारकी जी काय असून द्या ती असू द्या, परंतु जर आमचा लढा जो आहे स्वाभिमानाचा आहे, आम्ही झेंडा आपल्या हातात घेऊन मुस्लिम समाजाला त्या झेंड्याखाली एकवटतो. कोणाच्या दारामध्ये आम्ही मतं मागायला जात नाही त्यांच्या, किंवा तिकीट मागायला जात नाही. आम्ही आमच्या हिशेबाने आमच्या पद्धतीनं जुन्नर शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकतेवरती आणि विशेष माझ्या मुस्लिम समाजाच्या ताकदीवर आम्ही या निवडणुका लढवतो. आणि हे लढवत असताना आम्ही त्यांच्या दारात तिकीट मागायला जात नाही, आमचं आम्ही करतो आणि समाज आम्हाला साथ देतो. ही स्वाभिमानाची लढाई आमची आहे. आणि या स्वाभिमानाच्या लढाईमध्ये जेवढे मी आंदोलनं केली, जेवढे अन्याय अत्याचार होतात त्यांच्याविरोधात मी उभा राहिलो, तर केवळ ह्या मुस्लिम समाजाच्या ताकदीवर. आपण बघितलं मागच्या ज्या घटना झाली होती त्या घटनेच्या नंतर काही लोकांनी माझे स्टेटस ठेवले विद्रूप करून फोटो, काही लोकांनी व्हिडिओ बनवले. मुस्लिम समाजामध्ये प्रचंड संतापाची लाट होती. मुस्लिम समाजाची शेकडो तरुण माझ्याकडे आले, हजारो मला मेसेज आले, फोन आले. या सगळ्यांनी जे स्टेटस ठेवले होते, डी पी ठेवले होते, त्या सगळ्यांचा रेकॉर्ड माझ्याकडे आहे आणि तो सगळा रेकॉर्ड माझ्याकडे सेव्ह आहे. निवडणुका झाल्यानंतर कोणालाही सोडणार नाही. चोवीस तासानंतर डी पी आणि स्टेटस नष्ट होतं, परंतु त्यांचे रेकॉर्ड आमच्याकडे आहे आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीत यांना सोडणार नाही. मुस्लिम समाजाच्या भावना आम्ही त्यावेळेला आवर घातली, त्यांच्या भावनांना त्यांना शांत केलं आणि त्यांना सांगितलं का आपण कायद्याच्या चौकटीत चालायचे, संविधानाच्या चौकटीत चालायचे, चुकीच्या पद्धतीनं आपण काहीही कृत्य करायचं नाही आणि वेळ प्रसंगी आपण यांना उत्तर देताना कायद्याच्या चौकटीने उत्तर देऊ. या सगळ्या तुमच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो का या जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुका या चांगल्या पद्धतीनं, निस्वार्थ भावनेने, निर्भय पद्धतीनं, पारदर्शक पद्धतीनं आणि कोणतेही हिंदू मुस्लिम जातीयवाद न करता आम्ही या ठिकाणी लढवणार आहोत. आम्ही वरचाही कॅन्डिडेट देणार आहोत आणि खाली प्रभाग पाच आणि प्रभाग दहा आणि तीन नऊ या ठिकाणी आम्ही उमेदवाराची चाचपणी करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटतंय का तिथं मुस्लिम समाजाच्या तरुणाला, मुस्लिम समाजाच्या उमेदवाराला धोका होईल, त्या ठिकाणी आम्ही माघारसुद्धा घेऊ वेळप्रसंगी आणि जास्तीत जास्त मुस्लिम समाज या ठिकाणी निवडणुकांमध्ये पार्टिसि पार्टिसिपेट करेल आणि सत्ता केंद्रापर्यंत जाईल आणि मुस्लिम नगरसेवक जास्तीत जास्त निवडून येतील याची काळजी घेऊ. त्याचसोबत आम्ही अपक्ष लढत असताना आमच्यासोबत जर इतर समाजाचे लोक जरी आली तरी आम्हा आम्ही त्यांना सामावून घेऊ आणि जुन्नरचं राजकारण हे भ्रष्टाचार विरहित आणि पारदर्शक पद्धतीनं या ठिकाणी करून दाखवू आणि मोठे चांगले निधी या ठिकाणी आपण शासनाकडून आणून जुन्नर शहर शहरामध्ये एक विकासाची गंगा आपण या ठिकाणी वाहू अशी या ठिकाणी तुम्हाला सांगू सांगू इच्छितो. जाता जाता एक शेर सांगतो, जरूरत थी तो गुलशन को लहू हमने दिया, जरूरत थी तो गुलशन को लहू हमने दिया, बहार आई तो कहते हैं तेरा कोई काम नहीं. तरुणांनो, काय काळजी करू नका. निवडणुका आपण जिंकण्यासाठीच लढतो. समाजाशी, विविध घटकांशी चर्चा करून, समाजातल्या विविध कुटुंबाशी चर्चा करून या ठिकाणी आपण सर्व उमेदवार या ठिकाणी आपण यशस्वीपणे निवडून या ठिकाणी नगरपालिकेत आणणार आहोत. आणि पुन्हा एकदा मी सगळ्या लोकांना आवाहन करतो का आपले जे काही उमेदवार अपक्ष असतील त्यांना मोठ्या प्रमाणात निवडून द्या, त्यांना नगरपालिकेत जाऊन द्या. हा तुमचा आवाज उंच करणार आहे. जे लपून राहतात घरामध्ये ते तुमचा आवाज कधीच बनू शकत नाही. तुमचा आवाज बनण्यासाठी तुम्ही तरुण, तडफदार आणि समाजासाठी मेहनत करणारे, समाजासाठी रखड करणारे, समाजासाठी धावपळ करणारे असेच तरुण तुम्ही निवडून द्या. एवढी माझी एक प्रार्थना सगळ्या मुस्लिम समाजाला आणि जुन्नरच्या लोकांना मी व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.